प्रभाग सहामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत लिंबन महाराज रेशमे यांचा प्रचार प्रगास प्रभाग सहामध्ये जोरदार चालू आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. महाराज नमस्कार. अ, काय सांगाल आपण अ, जनतेसमोर कुठले मुद्दे घेऊन महाराज आपण जात आहात, लोकांना काय सांगत आहात आणि आपला मास्टर प्लॅन काय आहे पुढील पाच वर्षासाठी?
जय महाराष्ट्र. बोला. कसं आहे, आजपासून पन्नास वर्षे झाले ह्या लोकांच्या हातात सत्ता आहे. आमच्या निलंग्याला आज म्हणजे अजून मी ग्रामीणमध्येच हवकाच वाटतं मला. फक्त यांना आश्वासन दिलेले आहेत आमच्या निलंग्याच्या लोकांनी, मुख्यमंत्री पुस्तक नेलेले आहेत, पण इथलं कुठलंच विकास झाला नाही. आमच्या व्यापाऱ्याचा विकास झाला नाही, सामान्य लोकांचा विकास झाला नाही. रस्ते असेल, वीज असेल, पाण्याचा प्रश्न असेल, पुन्हा ना नाले असतील. मी आता फिरलेलो मी एवढं कुठलीच व्यवस्था नाही, म्हणजे निष्क्रिय काम झालेलं आहे. तर ह्याला चांगलं करण्यासाठी मी सेवक म्हणून मी लोकांसाठी जाणार आहे.
लोकांचा कसा प्रतिसाद आपल्याला फिरत असताना दिसून येत आहे?
आज त्यांचं एवढं प्रेम आहे माझ्यावर, तसं लहानपणापासून मी त्यांच्या संगत राहिलेलं आहे. मला काहीच वाटत नाही ह्यांच्या बाबतीत. त्यांनी आश्वासन दिले की मला म्हणले तुम जाओ, आम्ही हाव म्हणले की आम्हाला आत्मविश्वास आहे, कारण मग त्यांना माझा भरोसा आहे त्यांना की मी करू शकतो म्हणून. आत्मा मी झुकणारा माणूस नाही, इथं मी काय पैसे खायला जाणार नाही, मी इथं ह्या लोकांची सेवासाठीच चाललेलं आहे. मी ते लोक पैसे कम तिथं जाणे आणि ते कमवण्यासाठी मला मी लुटणं नाही, खाऊंगा नाही आणि खाणे नाही दूंगा, मेरा प्रश्न आहे त्या. आणि त्या लोकांचे निलंग्यामधले जे जे व्यवस्था बिघडलेली आमच्या व्यापारीची असेल, आमच्या सर्व गरीब लोकांचे, जे आज मी कित्येक भेटलं कोणाला कबाले नाहीत लोकांना, त्यांचं आठ चौथा उगं सहा सहा लाख सात सात लाख रुपये घेऊन प्लाटं दिल्यात लोकांनी. लोक आपल्या समाजाचे आहेत म्हणून त्याला दिल्यात, त्या लोकांना आज कुठलीच सुव्यवस्था होऊ शकत नाही. रस्ते नाही, काहीच नाही, वीज नाही, पाणी नाही त्या लोकांना. मी आता ह्या म्हणजे पाच नंबर वार्डमध्ये सहामध्ये फिरलो, आता सहाचाच मार्ग आहे लास्टचं. तर मी एवढं तिकडलं साईडला म्हणजे ज्या जनावरांच्या दवाखान्याच्या समोरल्या बाजूला, तर मला असं वाटतं की सा ह्याच्यासाठी चा जे चांगल्या करण्यासाठी काय काय करता येईल आम्ही सर्व जनतेला घेणार आहे.
आपल्याला आपल्याला जनतेने संधी दिल्याच्या नंतर, आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर निलंग्यासाठी कुठलं काम असं आपण प्रायोरिटीने करणार आहात?
अठरा प सगळ्यात पहिले मी स्वच्छतेच्यावर लक्ष द्यायला नाही. आरोग्याच्या बाबतीत असेल, जे लोक गरीब लोक आहेत, जे रस्ते नाहीत त्या एरियामध्ये जिथे तुम्ही फिरला त्यांचे रस्ते व्हायला पाहिजे, तिथले नाल्या व्हायला, स्वच्छता चांगली व्हायला पाहिजे, म्हणजे आरोग्य त्याच्यामुळं नुकसानी होते, त्याच्यावर जास्तीत जास्त लक्ष. लोकांमध्ये जे लोक आजकाल उगं मतदान घ्यायचं आणि पुन्हा त्याला पुन्हा चकरा मारायला लावायचं, हे काम राहणे. एक खिडकी योजना आम्हाला चालू करायची, त्या लोकांपासून जाणे, त्यांची व्यवस्था करणे, म्हणजे बसल्या जागी त्यांना पेपर मिळाला पाहिजे. पुन्हा गावा हर एक वार्डामध्ये एक तक्रार निवारण केंद्र, म्हणजे तिथे तक्रार बुक हे ठेवणार आहे, ते बॉक्स ठेवणार आहे की तुमची ह्या गल्लीतले काही तक्रार असली की लगेच दुसऱ्या रोजी त्यांचे बोलून घेऊन त्यांचं सोडून घेण्यात येईल त्या या वार्डामध्ये येऊन. आणि ज्या बी करता येईल इथं सर अठरा पगडमधले हुशार लोक, जे म्हणजे वकील असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, जे शिक्षक असेल, प्राध्यापक असतील, पुन्हा व्यापारी असतील, सगळे समाजामधले वरिष्ठ लोक घेऊन मग त्यांच्या संगट राहूनच मी त्यांची युवरचना करणार आहे.
आपण आत्तापर्यंत जे समा
माझ्या मनानं काही करणार नाही, कारण मतदार हे मालक आहेत माझे, मी मी त्यांचा सेवक म्हणून मी काम करणार आहे.
बरोबर आपण आत्तापर्यंत जे समाजकार्य केलेलं आहे त्याचा फायदा या निवडणुकीमध्ये आपल्याला कसा होणार आहे?
मी काम जे मी काम जे करतो ते मी सांग मी ह्या लोकांना वाटता काही त्या लोकांना वाटताल मी कुठं मी निवडणूक लढवणारा म्हणून मी काम केलेलं नाही मी. आणि जे बी जे मदत करतो ते प्रभू देतात म्हणून मी सांगितलं, माझं नाव कधी दिलेलं नाही आणि मी तेच काम करतो, ते माझं कर्तव्य ते त्या लोकांना माहीत आत्मविश्वास आहे महाराज यायला पाहिजे असं त्यांची इच्छा आहे, किंवा हे माणूस आतापासून काम केलेलं एक बार चान्स द्यायला पाहिजे असं त्यांच्या मनातून झालेलं आहे.
जनतेला आणि मतदारांना आपण काय आवाहन कराल? अ, दोन तारखेला मतदान आहे.
त्यांना सर्वाला माझी विनंती आहे, तुम्हाला तुम्हाला मी मालक बनवणार आहे, जनतेचा मालक. जनतेच्या मतदार जे आहेत ना आजपर त्यांना गुलामच म्हणून ठेवले आहेत ते लोक. मतदान तर ह्यांचंच घेतात आणि त्यांना सांगतात की तुम्ही मालक होऊन खुर्चीवर बसतात. मी अगर त्या नगरपालिकेच्या खुर्चीवर बसलो, ह्यांना मालक म्हणून ठेवणार, त्यांना मी ट्रेसुद्धा देईन, चायचं पाणी घ्या म्हणणार आहे. मी हे पत्र इथपासून सेवा करणार आहे. लोकांना वाटायला पाहिजे की इथून दुरुस्ती निलंग्यापासून हे शिकायला मिळालं पुढे महाराष्ट्रामध्ये मला पाहिजे की की आता बाबा हे व्हायला पाहिजे आणि जनतेला वाटायला पाहिजे माझं मतदान कशासाठी आहे. हे का वाटलं नाही मी मतदान दिलो म्हणजे मालक नाही, हे मालक खरे मालक तर मतदान आहे आणि करणारे म्हणजे हे मतदान नाही तर मी का करणार, काहीच करू शकत नाही. पण हे विसरून आल्यात लोकांनी की मग माझं मतदान दिलं झालं पाच वर्ष काय, त्याला ताकद पाहिजे, त्याला धरायची तयारी ठेवायला पाहिजे. मग त्या लोकांना हिंमत देणार आहे मी. तुम्ही आता अगर तुम्ही मतदान दिलं ना त्या माणसाला तयारी धरायची तयारी ठेवा, त्याच्याशिवाय मी हे दे महाराष्ट्र नाही पुरं सुधारणार नाही, जनता म्हणजे ह्या नेते सुधारणार नाही. तर माझी विनंती आहे त्या लोकांना माझा गळा देणार आहे त्यांच्यामध्ये, तुम्ही मी नाही केलं तर उभा राहा, तुम्ही कॉलर देईन त्यांच्या हातात उभा करून तो विचारायला ताकद देणार आहे, त्याला एवढी हिंमत देणार आहे निलंग्याच्या लोकांना की तुम्ही उभा राहा, काम करून घ्या म्हणून असं काय पाहिजे. माझी इच्छा आहे सगळ्याला. त्या लोकांना वाटायला की मी हे लोक म्हणतात की मतदान घेतले मालक आहे, ह्यांचे गुलाम आहेत का ते मतदान घेतले? मतदार हे मालक आहेत आम्ही, ते गुलाम नाहीत, आम्ही गुलाम आहेत त्यांचे. हे लोक विसरून आलेत. आज ह्यांची अगर सभा घेतली कुठं मार्केटमध्ये, ते मंत्री बी अगर झाला तर ह्या आमच्या जनतेची वाट बघावं लागते. त्याला वाटतं की मग ते बघायला म्हणते की इथं लोक जमल्यात का म्हणून, म्हणजे ह्या लोकांवरच अवलंबून. हे लोक नाही गेलं त्यांनी काय तर वापस जाते तिकडल्या तिकडे. ह्या लोकांना कळणार गेलं आमच्या लोकांना मतदाराला की तुम्ही मालक आहे.
मग मला मला अ, मतदारांना काय सांगाल आपण मतदान करण्यासाठी काय सांगाल?
मतदाराला म्हणतो मी इथल्या जितके होईल स्किल म्हणजे हे निलंग्याचा जे विकास झाला नाही ते चांगलं करण्याचा मी प्रयत्न करीन. आज मी आश्वासन उभं लबाड बोलणं माझं काम नाही. जे इथं काय काय अडचणी आहेत आज कित्येक आज प्लेग्राऊंड नाही इथं निलंग्याला, स्टेडियम नाही जे मुलासाठी आज व्यापारीचे सगळे पत्र्याचे डबे आहेत निलंग्यामध्ये, त्याला आजपासून म्हणजे ते रिजर्वेशनमध्ये घातलेले आहेत, त्याच्यामुळं हे आज इकडे झालं मार्केट. तुम्ही बघा त्या रोडला सगळे पत्र्याचे डबे आहेत, आहे ना, सगळ्याला विचार ह्यांच्या जनतेला. त्या लोकांनी ह्या लोकांचा विकासच होणे म्हणून केलेला आहे. आज एवढे मंत्री झाले, काय नाही, एम I D C झाली, ते कुठं कोण्यामध्ये एक एक कुठं कारखाना, एक उद्योगपती निलंग्यात आले, कुठला कारखाना बसला नाही. आज लोकांनी एम I D C असताना कारखाने तिथं सगळे मंगल कार्यालय झाले. तर आमची आजची परिस्थिती आहे.
म्हणजे आपण आपण ज्यावेळी गोष्टीला आपण
शंभर टक्के आम्ही सगळ्या जनतेचा विचार करून त्या त्या प्रयत्न करायचा प्रयत्न आम्ही करू, लढू त्यांच्यासाठी, जनतेसाठी. आम्ही फक्त नगरसेवक नगर अध्यक्ष होण्यासाठी केलेलं नाही, मी त्यांची सेवा करण्यासाठी मी जाणार आणि त्यांनी मला पाठवण्यात मला आत्मविश्वास आहे आणि त्याला दाखवून देईन खरी लोकशाही काय आहे ते मी दाखवून देईन.
आपण पाहिलं की लिंबन महाराज रेशमे हे ज्यावेळेस नगर अध्यक्षपदासाठी इथं विराजमान होतील त्यावेळेस सर्व जनताच नगरसेवक असल्याची भावना त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. Ramesh Shinde, news Loknayak, Nilanga.